कपाशीला फुले लागण्याच्या कालावधीमध्ये गुलाबी बोंडअळीच्या प्रादुर्भावाला सुरुवात होते. सध्याच्या परिस्थितीमध्ये काही शेतांमध्ये गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आढळून येत आहे.
गुलाबी बोंडअळी ही फुले किंवा बोंडाच्या आत राहते व तिच्या प्रादुर्भावाची लक्षणे सहज लक्षात येत नसल्यामुळे तिचे व्यवस्थापन करणे अवघड आहे. यासाठी आतापासूनच या बोंडअळीवर लक्ष ठेवून वेळेवर उपाययोजना केल्यास पुढील नुकसान टाळता येईल.
पिकाचे नियमित सर्वेक्षण करावे. फुले लागण्याच्या कालावधीत फुलांचे आणि नंतर हिरव्या बोंडाचे नियमित निरीक्षण करावे.
लागवडीच्या पंचेचाळीस दिवसानंतर सर्वेक्षणासाठी हेक्टरी पाच सापळे याप्रमाणे लावावेत. सामूहिकरित्या पतंग गोळा करण्यासाठी हेक्टरी वीस सापळे लावावेत.
गुलाबी बोंडअळीग्रस्त डोमकळ्या तोडून आतील अळीसह नष्ट कराव्यात.
पाच टक्के निंबोळी अर्क किंवा अझाडिरॅक्टिन पंधराशे पीपीएम पन्नास मिली दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.
ट्रायकोग्रामा या परोपजीवी गांधीलमाशीने परोपजीवीग्रस्त एक पूर्णांक पाच दशांश लाख अंडी प्रति हेक्टर या प्रमाणात पीक पन्नास ते साठ दिवसाचे झाल्यानंतर दोन वेळा वापरावे.
आर्थिक नुकसानीची संकेत पातळी ओलांडल्यास इथे नमूद केलेले कोणतेही एक कीटकनाशक फवारावे.